वर्षभर साजरा करण्याचा दिवस आहे, असं मत राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री pankajamunde यांनी व्यक्त केलंय. महिला दिनानिमित्त त्यांच्याशी बातचीत केली आमची रिपोर्टर सोनाली शिंदे हिनं.
आठ मार्च हा जगभरामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो, पण महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री pankajamunde यांना नेमकी काय वाटतं, काय सांगाल, महिला दिन आहे, काय शुभेच्छा द्याल महाराष्ट्राला मंत्री म्हणून?
महिला दिन म्हणून महाराष्ट्रातल्या समस्त माझ्या महिलांना, माझ्या माता भगिनी, माझ्या मैत्रिणींना मनापासून महिला दिनाच्या शुभेच्छा. मी स्वतः या विचारांची की महिला दिन एक नसावा, महिला दिन हे तीनशे पासष्टही असावे. पण आज महिला दिनाचं जे व्याप्ती आहे ती खूप वाढत चालली आहे. अगदी माझ्या ग्रामीण भागातली महिलासुद्धा आता महिला दिन आहे ताई तुम्हाला शुभेच्छा किंवा महिला दिनाचे कार्यक्रम आयोजित करायला लागल्या आहेत. म्हणजे कुठेतरी सेन्स ऑफ प्राईड आहे, सेन्स ऑफ सेल्फ एक्झिस्टन्स आहे आणि त्याचं कौतुक करावं असं मला वाटतं.
तुम्ही सेन्स ऑफ प्राईडबद्दल बोललात, पण म्हैसाळमधली घटना पाहिली तर पुन्हा प्रश्न पडतो की काय म्हणजे स्थिती आहे. एकीकडे म-, मुलींचा गर्भ म्हणून अशा प्रकारे ऑपरेशन्स होतात इलिगल, तो अनधिकृत आणि हा प्रकार जाऊ द्या, पण एक मानसिकता अजून बदललेली नाही आहे. ह्या सगळ्यांकडे कसं पाहता आणि यांना काय मेसेज द्या?
या सगळ्यांकडे अतिशय संतापाने मी पाहते. या सगळे विषय समाजाला लागलेला कलंक आहे. पण समाजामध्ये चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी आहेत. चांगल्या गोष्टी सेन्स ऑफ प्राईड जशा देतात तशा वाईट गोष्टींविषयी तिटकारा आणि तीव्र संताप व्यक्त केला पाहिजे समाजातल्या सबल आणि चांगल्या लोकांनी. पण या प्रवृत्तींना कंट्रोल करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
मंत्री म्हणून पुढच्या काळात काय करू इच्छिता महिला सक्षमीकरणासाठी?
महिला सक्षमीकरणाच्या बऱ्याचशा योजना आम्ही करतोय. शून्य टक्के व्याजदराने आम्ही महिलांना कर्ज देण्याचा निर्णय शासनाने मी मंत्री झाल्यावर माझ्या खात्याच्या माध्यमातून घेतला होता आणि तो निर्णय आता यशस्वीपणे आम्ही चालवतोय. माझी कन्या भाग्यश्री ही योजना स्त्रीच्या जन्मदराचं स्वागत करण्यासाठी आम्ही सुरू केली आहे.
एक राजकीय क्षेत्रामध्ये महिला आता येतात, पन्नास टक्के आरक्षण आहे, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक महिला निवडून आलेल्या आहेत. राजकारणामध्ये महिलांची स्थिती कुठे किती पुढे आली आणि आणखी कुठे?
महिलांची स्थिती ही राजकारणामध्ये चांगली आहे. आपल्या देशामध्ये आपण महिला प्रधानमंत्री बघितली, महिला राष्ट्रपती पाहिली, महिला लोकसभेची सभापती, अनेक मंत्री, अनेक राज्याच्या मुख्यमंत्री महिला आहेत. तर ही चांगली स्थिती आहे. फक्त महिला जी सक्षम महिला आहे ती आणि जी स महिला अबला आहे तिच्यातलं अंतर खूप आहे, ते कमी करणं हे आवश्यक आहे. प्रत्येक महिलेने सक्षम व्हावं याच्यासाठी ज्या सक्षम महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त योगदान द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट विकास सोनाली, maharashtra.